नमस्कार, मी DD Bansode आणि आपण पाहत आहात Sakriynews. Kaij तालुक्यातील केकतसारणी येथे धनगर समाजाचा ST प्रवर्गामध्ये समावेश करावा आणि त्या सोयी सवलती द्याव्यात या मागणीसाठी गावातील चार तरुण गावात शेजारीच असलेल्या पाण्याच्या टाकीवर आमरण उपोषणाला बसलेले आहेत. मागच्या 4 दिवसांमध्ये केज उपविभागाचे उपविभागीय अधिकारी दीपक वजाळे, केजचे तहसीलदार सचिन देशपांडे यांनी त्या ठिकाणी भेट दिली असून त्यांची समजूत घालण्याचा प्रयत्न केलेला आहे. मागण्या सरकार दरबारी मांडण्याचाही या ठिकाणी त्यांनी बोलून दाखवलेलं आहे. मात्र जोपर्यंत राज्याचे मुख्यमंत्री हे पावसाळी अधिवेशनामध्ये धनगर समाजाच्या ST प्रवर्गामध्ये समावेशाबाबत ठोस भूमिका घेत नाहीत तोपर्यंत आम्ही आमरण उपोषण सोडणार नाहीत अशा प्रकारचं त्यांनी निर्धार केलेला आहे. पाहूयात ते काय म्हणतायत आणि नेमक्या त्यांच्या मागण्या काय आहेत.
जय मल्हार. आज केकतसारणी येथे आमरण उपोषणाचा पाण्याच्या टाकीवर चौथा दिवस आहे. आज आम्ही धनगर समाजाच्या ST आरक्षणाची अंमलबजावणी करावी म्हणून इथं आमरण उपोषण करत आहोत. तसंच सरकारला आम्ही आत्मदहनाचा सुद्धा इशारा दिलेला आहे. निर्दयी सरकार वाटतंय, कारण गेली कित्येक वर्ष झाले आम्ही धनगर समाजाचा आरक्षणाचा लढा हा ST समाजाचा ST समाविष्ट करण्यासाठी आम्ही लढतोय. धनगर समाजाचे चार युवक आमच्या इथं आज चौथा दिवस झाला आमरण उपोषण करतात. त्यापैकी त्या आमच्या एक सहकार्याने काल आत्महत्या करण्यासारखं इतकं टोकाचं पाऊल घेतलं आरक्षणासाठी, तरी शासनानं इकडे लक्ष दिलं. त्यानं काल सुदैवानं त्याचा कुठला म्हणजे त्याचा अंत झाला नाही. शासनानं याला गांभीर्याने घेऊन लवकरात लवकर आमची ST अंमलबजावणी करावी, अन्यथा आम्ही चार तरुण पाण्याच्या टाकीहून उतरणार नाहीत, आत्मदहन केल्याशिवाय राहणार नाहीत. माझे समाज बांधव संदीपान धायगुडे, आनंद धायगुडे, महादेव नरुटे आणि मी स्वतः आम्ही समाजाप्रती संवेदनशील आहोत आणि आम्ही समाजाला आरक्षण दिल्याशिवाय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आमच्या आरक्षणाची घटनेत तरतूद केलेली आहे. फक्त राज्य शासनाला इतर राज्याप्रमाणे आमचे इथं आरक्षण ST आरक्षण लागू करायचं आहे. आपल्या माध्यमातून कळकळीची विनंती करतो, आम्ही आरक्षण मिळाल्याशिवाय काय आम्ही उपोषण सोडणार नाहीत. आपल्या माध्यमातून एकच विनंती, सरकारला धनगर समाजाचे किती बळी लागतील त्यावेळेस ते आम्हाला ST आरक्षणाची अंमलबजावणी करतील एवढं विचारा आणि आम्ही शासनाला तेवढे बळी देऊन टाकू.
सदरील आंदोलक पाण्याच्या टाकी खाली उतरण्यास तयार नसून प्रशासनापुढे मोठा पेच निर्माण झाला आहे. पाहुयात यावर प्रशासन नेमकी काय भूमिका घेते. केज शहरातील हनुमान ज्वेलर्स येथे डाटा एंट्री करण्यासाठी BCom tally झालेला उमेदवार पाहिजे आहे. गरजूंनी वर दिलेल्या नंबरवर तात्काळ संपर्क साधावा. सक्रिय न्यूजला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच करा आणि लाईक आणि शेअर करायलाही.